बातमी आहे Pimpri Chinchwad येथून. काल दिनांक 26 सप्टेंबर 2022 रोजी राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक यशवंत भोसले यांच्या वाढदिवसानिमित्ताने संत तुकाराम नगर येथील राष्ट्रीय श्रमिक आघाडी कार्यालयाच्या आवारात यशवंत भोसले यांचा अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. या कार्यक्रमावेळी कामगार वर्गातील लोकांनी आणि परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून यशवंत भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील लोकांनी आणि उद्योगपतींनी येऊन त्यांच्याबद्दल मनोगत व्यक्त करत त्यांना पुढील वाटचालीसाठी देखील शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला संत तुकाराम नगरमधील हजारो लोक उपस्थित होते. माजी महापौर योगेश बहल यांनी देखील आपले मनोगत या अभिष्टचिंतन सोहळ्यादरम्यान व्यक्त केले. काय म्हणालेत योगेश बहल, पहा.
राष्ट्रीय श्रमिक संघटनेचे अध्यक्ष, आमचे मित्र, सामाजिक कार्यकर्ते, माजी नगरसेवक व एक धडाडीचे उमदे झुंजार नेतृत्व म्हणजे यशवंत भोसले. गेल्या अनेक वर्षापासून गोरगरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी सतत प्रामाणिक प्रयत्न करणं, गरिबांना त्यांचा हक्क मिळवून देणं, कामगारांना न्याय व्यवस्था, कायदा आणि कायद्यामधल्या ज्या काही त्रुटी असतील, म्हणजे केंद्र शासनाच्या असो, राज्य शासनाच्या असो, त्यामधल्या त्रुटी दूर करून कामगारांच्या हितास्तव कायदे कसे असले पाहिजे, कामगार कसं सुरक्षित राहील, कामगार कसा संघटित राहील, अशा अनेक बाबीमध्ये बारकाईने अभ्यास करून आपल्या कामगारांसाठी सतत लढा देणारे आमचे मित्र यशवंत भोसले. वास्तविक पाहता आज त्यांचं अभिष्टचिंतन करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. कामगार चळवळ ही त्यांचा आवडता विषय आहे आणि कामगारांसाठी संघर्ष करणं पण ही त्यांचा एक प्रेम आणि आवड आहे. वास्तविक पाहता या भागाचा प्रतिनिधी या नात्याने मी त्यांना माझ्या व्यक्तीच्या योगेश बहल या नात्याने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, Pimpri Chinchwad शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मी त्यांचं अभिष्टचिंतन करतो. परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं, निरामय आरोग्य लाभावं आणि त्यांनी जो हा वसा उचललेला आहे त्या कामगारांच्या यशाचा, कामगारांच्या कीर्तीचा, कामगारांच्या उन्नतीचा, कामगारांच्या एकंदरीत विजयाचा, त्यामध्ये परमेश्वर त्यांना यश देव, भरभरून यश देव. आज जसं नवरात्र सुरू झालेला आहे, आज पहिलाच दिवस आहे देवीचा आणि दुर्गा माता चरणी प्रार्थना करेल, भगवान शंकर चरणी प्रार्थना करेल की त्यांच्या ज्या काही आशा मनीषा मनोकामना असतील ते पूर्ण होत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण होत. अशा लाख लाख शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कामगार.
आदरणीय योगेशजी बहल साहेब या ठिकाणी आले. एक उदाहरण तुम्हाला जगामध्ये दिसेल.
30 वर्ष एकमेकाच्या विरोधात जरी उभे राहिलो, लढलो, संघर्ष केला, विजयी बऱ्याचदा तेच होतात. मी पडतो, परंतु त्यांच्या वाढदिवसाला मी जातो आणि माझ्या ते येतात. हा एक वेगळ्या प्रकारचा आदर्श भांडतो. म्हणजे आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत मजबूत भांडतो, अगदी तुंबळ युद्ध असतंय. परंतु ज्या दिवशी मतदान सुरू होतं तेव्हा तिसऱ्या पेटीनंतर मी मागं सरकायला लागतो की मी म्हणतो बीपी आता खाली करा, काळजी करू नका, मी पडतोय आणि टेन्शन आता घालवा. अशा पद्धतीचं राजकारणातली सुद्धा नाती सांभाळून त्या ठिकाणी एक मैत्री जपणं, त्याचं जिवंत उदाहरण Pimpri Chinchwad नव्हे तर राज्याला आम्ही दोघांनी दिलेलं आहे असं म्हणावं लागेल.
त्याचप्रमाणे विविध मान्यवरांनी देखील यशवंत भोसले यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर यशवंत भोसले यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करत जमलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
आता मी आहे संत तुकाराम नगर येथील राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या कार्यालयामध्ये. राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे अध्यक्ष यशवंत भाऊ भोसले यांचा वाढदिवस. आपल्यासोबत यशवंत भाऊ आहेत. यशवंतजी, तुम्हाला आपलाआवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. काय सांगाल, आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे कामगार असतील, या ठिकाणचे नागरिक असतील, ते तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेत. त्यांनी तुमच्यावर प्रेमाचा एक वर्षाव केला आहे. काय सांगाल याबद्दल?
गेली 29-30 वर्षाची जी नाती निर्माण झालेली आहे, जो विश्वास समाजाप्रती निर्माण केलेला आहे, कामगारांप्रती जो विश्वास निर्माण झालेला आहे, त्याचं हे द्योतक आहे की 26 सप्टेंबरचा वाढदिवस असेल, दीपावली असेल, कोणतेही सण असेल तरी आम्ही सर्व कामगार असतील, संत तुकाराम नगर, पिंपरी चिंचवडकर असतील, एक वेगळं नातं माझं एवढ्या वर्षामध्ये सगळ्यांच्याबरोबर निर्माण झालेलं आहे. कुणाला बोलवायला देखील जावं लागत नाही. त्या दिवशी यायचं आहे म्हटल्यानंतर सगळे येतात. त्यांच्यासाठी आयुष्यात कधी आवाज त्यांनी दिला तर मी धावून गेलो आहे. माझ्यावर कुठली वेळ आली तर संपूर्ण समाज माझ्या मागे उभे राहिलेला आहे. त्यामुळं अनेक त्यांच्या सुखदुःखामध्ये सतत बरोबर असल्यामुळं संत तुकाराम नगर असेल, Pimpri Chinchwad असेल किंवा आमच्या सातारचे काही लोक आले, काही तुळजापूरचे, राज्यातून विविध भागातून आलेली काही परिवार आहेत. तर ह्या लोकांचं अनेक वर्षाचं नातं आणि एक विश्वास असा एकमेकावर दृढ आहे, त्यामुळं हे शेवटपर्यंत राहील. आणि तीच जे येतात, शुभेच्छा देतात, ती ऊर्जाच पूर्ण एक वर्ष टिकून राहते आणि काम करायला सोपं जातं त्यांच्याच हितासाठी. आपणही आज आपला आवाजनी आज कवर केलं सर्व इव्हेंट आजचा आमच्या वाढदिवसाचा, त्याबद्दल मी तुमचा सर्व टीमचा, आपल्या संपादकांचा मनापासून आभारी आहे. असंच प्रेम राहू दे आपलं पण आणि दरवर्षी आपण येत जा अशी विनंती आहे.
आम्ही पाहिले इथे जे नागरिक येतात, इथे जे तुमचे कार्यकर्ते, त्यांचं एक म्हणणं आहे की यशवंत भाऊ गेले खूप वर्ष आम्ही बघतोय की कुठल्या हॉटेलमध्ये वाढदिवस त्यांचं जर मनात असतं तर त्यांनी एक आलिशान पद्धतीने वाढदिवस साजरा केला असता, पण ते म्हटले की भाऊ नेहमी दरवर्षीप्रमाणे आमच्याबरोबर आमच्यासोबत वाढदिवस साजरा करतात. आणि मग त्यांचे जे त्यांनी जसं सांगितलं त्यांचे जे प्रश्न असतील मग तुम्ही कामगारांचे प्रश्न आंदोलनच्या मार्फत तुम्ही राज्य शासनाकडे नेता, याबद्दल काय सांगाल?
आज भयानक अवस्था आहे. तरुण मुलं बाहेर पडतायत एज्युकेशन घेऊन, परंतु Pimpri Chinchwadमध्ये यशवंतराव चव्हाण हॉस्पिटल आहे, बाजूला फायर ब्रिगेड स्टेशन आहे, मोठमोठ्या संस्था, इंडस्ट्री या भागामध्ये सगळीकडे औद्योगिक नगरी आहे. परंतु स्थानिक भूमिपुत्रांना 80% रोजगार द्यावा अशा पद्धतीचा GR असताना देखील शेकडो तरुण हे आज बेरोजगाराची खाईत आहेत. आणि जे कुठं कॉन्ट्रॅक्टमध्ये लागतात, काहीतरी करतात, मग त्या मुलांना 240 दिवस पूर्ण झाल्यानंतर आम्ही त्याला कायदेशीर परमनंट करावं म्हणून मागण्या करतो. अनेक महापालिकेतल्या YCM hospital असेल किंवा विविध संस्थांमधील विविध कारखान्यांमधील कामगार असतील, या मुलांना त्यांच्या पाठीशी उभं राहून प्रसंगी रस्त्यावर लढा देऊन, कधी कायदेशीर लढा देऊन त्यांना परमनंट केलं. आता त्यांची संख्या 11,000च्या वर आहे. त्यामुळं ते प्रेम करतात. आमचं जीवन ज्यांनी घडवलं, कुठलंही पद नाही, कुठल्या सत्तेत नाही, तरी देखील लढून त्यांना न्याय मिळवून देतो. त्यामुळे एवढं प्रेम त्यांचा आमच्यावरती आहे म्हणून ते येतात.
तर नक्कीच आपण पाहू शकतो की यशवंत भोसले राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या माध्यमातून नेहमीच इथले जे कामगार असतील, बेरोजगार असतील, त्यांचे प्रश्न हे कोर्टात मांडतात आणि त्यांना न्याय मिळवून देतात. 26 सप्टेंबर त्यांचा वाढदिवस. aaplaawaj न्यूज नेटवर्कच्या वतीने देखील त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
गेली 30 वर्ष यशवंत भाऊंबरोबर माझा संबंध आहे, अतिशय मैत्रीचे संबंध आहेत. त्यांना मी वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा देतो. त्यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर ते गेली 30 वर्ष कामगार चळवळीमध्ये आहेत आणि अतिशय निस्पृहपणे काम करणारा हा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. आणि अनेक संकटातनं, अनेक लढाया देत हा माणूस ताऊन सुलाखून निघालेला असे हे नेतृत्व आहे. यांना उदंड आयुष्य लाभो आणि यांच्या हातनं अजूनही कामगारांचं अनेक कामं त्यांच्या हातून पार पडो.
भाऊ हे आमच्या आंबेगाव तालुक्याचे जावई आणि भाऊंनी आजपर्यंत जे काही मिळवलं आहे ते त्याचा पहिली जी पायरी आहे ती त्यांची त्याग आहे. त्यांनी एक गव्हर्मेंट सर्व्हिस सोडून गरिबांसाठी, गरिबांच्या कुटुंबांसाठी, त्यांच्या स्वतःच्या कुटुंबाला बाजूला ठेवून बाकीच्या इतरांच्या कुटुंबासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्यासाठी वारंवार चळवळी केलेल्या आहेत आणि अगदी खेडेगावातून तर ते देशापर्यंत त्यांनी प्रवास केलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी कामगार युनियन ही हातात घेऊन, कामगार चळवळ हातात घेऊन प्रत्येक सामान्य जनतेला न्याय दिलेला आहे.
महाराष्ट्राचे कामगार नेते, झुंजार कामगार नेते यशवंतभाऊ भोसले यांच्या 57व्या वाढदिवसानिमित्त आज सर्वजण उपस्थित राहिलोत आणि आज भाऊंचा वाढदिवस म्हणजे आज कामगारांचा एक मेळावा असल्याप्रमाणे या ठिकाणी गर्दी झाली आणि खूप प्रचंड असं भाऊंचं जे काम महाराष्ट्रामध्ये चालू आहे त्याचे हे पडसाद या ठिकाणी आपण सर्वांनी पाहिले. अनेक लोकांनी या ठिकाणी येऊन शुभेच्छा दिल्या. भाऊ महाराष्ट्रभर काम करत असताना अनेक कंपन्यांचे प्रश्न असू द्या, YCM हॉस्पिटलसारखे अनेक हॉस्पिटल, लोकमान्य हॉस्पिटल आहेत, असे अनेक कामगारांचे प्रश्न सोडवताना भाऊंनी कुठल्याही प्रकारची कुठल्याही मर्यादा पाहिलेली नाही किंवा काही पाहिलेलं नाही आणि काम करत असताना सर्व कामगारांचे प्रश्न असू देत, त्यांचा रोजगार, त्यांना मिळून देणारे न्याय, हे फक्त एक आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लढवय्या नेता म्हणून आज भाऊंकडं पाहिलं जातं. आज भाऊंना त्यांच्या 57व्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मी एकता विकास मित्र मंडळाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि भाऊंना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांनी कामगारांचं आज जे महाराष्ट्रामध्ये भाऊ प्रतिनिधित्व करत आहेत ते लवकरात लवकर भारतात करावं अशी या ठिकाणी मी त्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे झुंजार कामगार नेते, आमचे मार्गदर्शक, आधारस्तंभ आणि ज्यांच्या कार्याचा आम्ही नेहमीच त्यांचं काम बघून आम्ही आमचं काम करत असतो. माझं नाव जयदेव अक्कलकोटे. मी स्वतः चाकण MIDC उद्योजक संघटनेचा अध्यक्ष आहे. आमचं संपूर्ण बालपण हे भाऊंच्या समोर गेलेलं आहे. भाऊंचा आदर्श हा आम्हाला नेहमीच होता आणि असणार आहे. आज भाऊंचा 57वा वाढदिवस, या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छितो की भाऊ एक जवळपास 30 ते 35 वर्ष चळवळीमध्ये काम करतात ते आणि वर सांगितल्याप्रमाणे की खरंच कामगारांचे श्रद्धास्थान आणि आत्तापर्यंत हजारो कामगारांना त्यांनी न्याय मिळवून दिलेला आहे. त्यांचं काम अहोरात्र चालू आहे. त्यांच्या या कार्यास एक त्यांचा मानसपुत्र म्हणून त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ताई, काय सांगाल, यशवंत भाऊंचा वाढदिवस आहे, भाऊ कशा पद्धतीने काम करतात आणि कशा पद्धतीने समाजाप्रती त्यांचं एक वागणं असतं नागरिकांमध्ये, काय सांगाल, त्यांना वाढदिवसाच्या काय शुभेच्छा द्याल?
आज या ठिकाणी राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे संस्थापक अध्यक्ष श्री यशवंतभाऊ भोसले, झुंजार कामगार नेते आणि आमच्या सर्वांचे संत तुकाराम नगरमधील महिला भगिनींचे लाडके भाऊ, यांना मी आज वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देते. त्यांना परमेश्वराने उदंड आयुष्य लाभावं असंही मी करते. आणि कामगारांसाठी आणि गोरगरिबांसाठी त्यांची जी तडफड आहे, तळमळ आहे, ती प्रशंसनीय आहे. आणि या ठिकाणी मी हे सांगू इच्छिते की भाऊंनी कधी आपला वाढदिवस कुठल्या हॉटेलवर किंवा कुठल्या ह्याच्यामध्ये साजरा केलेला नाही. त्यांचा ह्या संत तुकाराम नगरमध्ये नेहमी जीव गुंतलेला आहे आणि ते इथं सर्वांना, सर्व कामगारांना, सर्व नागरिकांना, संत तुकाराम नगरमधील नागरिकांना घेऊन ते आपला वाढदिवस साजरा करतात.
राष्ट्रीय सर्व श्रमिक आघाडीचे अध्यक्ष यशवंतभाऊ भोसले यांना आम्ही 30 वर्षापासून ओळखतो. यांच्या पाठीमागे आम्ही सतत हे कार्य करत असताना कायम आम्ही सतत त्यांच्याशी राहिलेलो आहोत संगे. त्यांनी म्हाडाचे प्रश्न असू दे, घरांचे किंवा कामगाराचे काय प्रश्न असू देत, कायम ते झगडलेले आहेत, सारे न्याय मिळवून देणारे आहेत. त्यामुळं त्यांचं आयुष्य पूर्ण लोकांच्या फक्त कार्यासाठीच त्यांनी वाहून गेलेले. आज ते प्रश्न कामगारांना परमिट होण्यासाठी जे घरी बसवणार आहेत त्यांना ते जे हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी आज 13 दिवसाचं उपोषणसुद्धा केलं होतं पुण्यामध्ये आणि त्यामध्ये त्यांना यश मिळालेले आहे. केंद्र सरकारपर्यंत त्यांनी ते आपला आवाज पोहोचवलेला आहे लोकांच्या तळमळीसाठी आणि गोरगरिबांसाठी. त्यांनी कधी जातपात पाहिली नाही, अमीर गरीब पाहिलेलं नाही, फक्त गरिबासाठी झडलेले आहेत आणि कायम ते असे असल्यामुळं सत्य आणि कायम स्वच्छ त्यांनी कामं करत असल्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीशी कायम राहिलेलो आहोत. आणि हे एवढं सांगून त्यांना परमेश्वर उदंड आयुष्य देव, लोकांचं ते असेच कार्य करत राहावं, ते उंच भरारी त्यांना मिळावी.
कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, aaplaawaj, Pimpri Chinchwad.